दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्यानं मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भक्ती व बटरचे दर यावर अवलंबून असतात त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुक्ती व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात याशिवाय दुधाचे पुष्ठ फ्लश काळातही दुधाचे दर कोसळतात ही वस्तुस्थिती आहे तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक जोपण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना यो योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते त्या अनुषंगानं शासन यापूर्वी राज्यातील अतिरिक्त दुधाचे नियोजन करण्यासाठी अनुदान योजना राबविली होती त्यानुसार शासनाचे शेतकऱ्यांचे अतिरिक्त दूध स्वीकारून त्याचे दूध भुक्ती व बटरमध्ये रूपांतर करून अतिरिक्त दुधाचा प्रश्न मार्गी लावला होता अनेक सन्मान्य सदस्यांनी या विषयामध्ये सरकारने हस्तक्षेप करावा अशा प्रकारची विनंती केली होती राज्याचे मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री घेऊन उपमुख्य राज्या राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित सर्व स्थानी ठेवून खालीलप्रमाणे घेण्यात येत आहे सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल सदर योजना अध्यक्ष महोदय दूध संघामार्फत होणाऱ्या संकटाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर रुपये पाच अनुदान देण्यात येईल असं ठरवलेलं आहे सदर योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थेमार्फत संस्थांमार्फत राबविण्यात येईल याकरिता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना या आठ पॉईंट तीन एस एन एम प्रति लिटर किमान रुपये एकोणतीस दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचं रोखविरही ऑनलाईन पद्धतीने आधार त्यानंतर बंद करत रुपये पाच प्रति लिटर बँक खात्यावर येईल डीपीटी मार्फत शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डाशी पशुधनाच्या आधार कार्डाशी एअर टॅगिंग लिंक असणे आवश्यक असेल व त्याची पडताळणी करणे आवश्यक कर राहील ही योजना ही योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तदनंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात येईल सदर योजना दुग्ध विकास आयुक्त यांच्या मार्फत दाबविण्यात येईल योजनेची अंमलबजावणी एक जानेवारीपासून करण्यात येईल अध्यक्ष महोदय